हवालदार साळुंखे यांची पत्नीच्या छळाला कंटाळून आत्महत्या. मुंबईतील एका 38 वर्षीय पोलीस हवालदाराने पत्नीच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याचा आरोप आहे. एका अधिकाऱ्याने शनिवारी ही माहिती दिली. अधिकाऱ्याने सांगितले की कॉन्स्टेबलने एक सुसाईड नोटही लिहिली असून त्यात त्याने पत्नीचा छळ केल्याचा आरोप केलाय. मिळालेल्या माहितीनुसार शाहूनगर पोलीस ठाण्यात तैनात असलेले कॉन्स्टेबल विजय साळुंखे यांनी शुक्रवारी रात्री प्रतीक्षा नगर पोलीस क्वार्टरमध्ये असलेल्या राहत्या घरी पंख्याला गळफास लावून आत्महत्या केली. वडाळा TT police ठाण्याच्या अधिकाऱ्याने सांगितले की कॉन्स्टेबल साळुंखे यांनी आत्महत्या केली तेव्हा ते घरात एकटेच होते. त्यांनी सांगितले की त्यांचे कुटुंबीय घरी आले असता त्यांना साळुंखे लटकलेल्या अवस्थेत दिसले. त्यानंतर त्यांनी पोलिसांना माहिती दिली. या अधिकाऱ्याने सांगितले की घटनास्थळावरून एक नोटही जप्त करण्यात आली असून पत्नीच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली असल्याचे लिहिले आहे.